राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरुनाथ
की जय, महाराज की जय,
सब साधु संत की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, भक्ती सम्राट नामदेव महाराज की जय, आदिशक्ती माता मुक्ताई माते की जय, सचिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय, सचिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय, सचिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय, सचिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज की जय, सचिदानंद सद्गुरु नाना बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाळ कृष्ण भगवान की जय. जनाबाई माते की जय. सर्वांना जय हरी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांच्या संगतीने विराग झाला, मनोजडीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी श्रीपाद पादुकेला, विसरू कसा मी रामदास पादुकेला. वत्साचे निओरसे दुभते होय धनुर्दशे, पांडवांचे निमिषे जगदुद्धरण. या माऊलींच्या ओवीप्रमाणे जशी गाय गाईच्या वासराच्या मुळे आपल्याला जे काय आपण आज दूध पितोय त्याचा उपभोग घेतोय ते फक्त एका वासराच्या मुळे. तसंच अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसार एवढे ओझे फेडिले जगाचे. तसंच अर्जुनाचे निमित्त मार्ज मात्र अर्जुन आणि त्याच्या कारणाने आपल्याला हा जो ठेवा भेटलाय, आज ही जनाबाई जनाई संतपदाला पोचली.
संत जनाबाई होत्या. मग ही कोण होती? ही तीच होती, त्याच वंशातली होती, भगवंताच्या वंशातूनच जन्माला आलेली. आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर देवा धरिशी अवतार, देवा धरिशी अवतार. तुम्ही ब्रह्मा सर्वगत, तुम्ही ब्रह्मा सर्वगत, आम्ही ऋषी मुनी संत देवा धरिशी अवतार. तुम्ही होते राम राजा, तुम्ही होते राम राजा, आम्ही वानरांच्या फौजा देवा धरिशी अवतार.
तुम्ही
होते रे बाळ, तुम्ही होते नंदबाळ, आम्ही झालो रे गोपाळ देवा धरिशी अवतार. तुम्ही उभे विटेवरी, तुम्ही उभे विटेवरी, आम्ही झालो वारकरी देवा. आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर देवा धरिशी अवतार. जणी म्हणे शारंगधरा, जणी म्हणे शारंगधरा, आम्हावरी कृपा करा देवा धरिशी अवतार. या जनाबाईच्या अभंगाद्वारे या जनाबाईंनी सुद्धा तो संकल्प केला का तुम्ही वारे हो श्रीपाद, तुम्ही वारे हो रामदास, तुम्ही श्रीपाद बनून या, तुम्ही रामदास बनून या. मग आम्ही कोण बनून येतो? आम्ही तुमचे दास बनून येतो, तुमचे साधक बनून येतो. या उक्तीप्रमाणेच बघा, तेव्हा ज्ञानेश्वर महाराज होते, तुकाराम महाराज होते, होते का? आजही आहेत. आजही राम आपल्या आत्मारामात वसलेला आहे आणि तोच माझ्या श्रीपाद बाबांनी ओळखला, म्हणून ती जनाबाई नावाप्रमाणेच अगदी जनाबाईचं बोलायला गेलात, तू माऊली उनी तू माऊली उनी मवाळ, चंद्राहुनी शीतळ पाण्याहुनी पातळ, चंद्राहुनी शीतळ पाण्याहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा, कल्लोळ प्रेमाचा, तू माऊली उनी मवाळ. आई बापापेक्षाही जो जीव लावणारा जगाच्या पाठीवर असणारा व्यक्तिमत्व, जी वस्तू, तो म्हणजे सद्गुरू. आणि तो तुमच्या आमच्या हृदयामध्ये सतत वास करून बघा, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. आई वडील जन्माचे धनी कुठपर्यंत आपल्या बरोबर येतात, पण सद्गुरू अशी व्यक्तिमत्व आहे, सद्गुरू अशी वस्तू आहे का तुम्ही आहेत ना कुठून कुठपर्यंत, कुठपासून आहेत. बघा, जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, तेथे एका ढालगाचं निर्माण झाले. सद्गुरू कोणाला म्हणावं? सद्गुरू दोन पायांच्या दोन हातांचा देह म्हणजे सद्गुरू नाहीये. जे बाबांनी, श्रीपाद बाबांनी आपल्याला ओळख करून दिली त्या तत्वाची, त्या नामाची, त्या नावे सद्गुरू. आपण देहाने जर पूजा करत असू तर ते खरंच, कारण की नाना बाबाही सांगायचे का याची पूजा नका करू. श्रीपाद बाबांनी कधीच नाही या देहाला आसक्तीवर राहिले आणि त्यामुळे आपण आज घडलो, ते घडले आणि त्यांनी आपल्याला घडवलं. दुसरं काही सांगू शकत नाही, कारण की सांग ऐकायला आलंय खरं तर. माझ्या आईचा निरोप, आईनी खरंच आईची इच्छा असेल, आईचा अपरंपार प्रेम आहे हो. बघा, आई असते ना, आई स्वतःच्या मुलावर खूप प्रेम करते, इतरांच्या मुलावर करत नाही. तुम्ही झाले आणि मी झाली, भेद असतोच. पण या जनाबाईचं सांगायला गेलं ना, आमच्यावरही प्रेम, आमच्या मुलांवरही तोच प्रेम दाखवला, कधी भेदभाव नाही केला माझ्या आईने. बघा किती भाग्यवान असतील ही मुलं का या आईच्या पोटी जन्माला आल्यात, किती भाग्यवान असतील त्यांची नातवंड का अशी आजी लाभली त्यांना. खरंच या भाग्याला ना खरंच पारावर नाहीये. अशी संतांच्या कुळात त्यांनी जन्म घेतलाय, म्हणून भाग्यवंत घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द माझ्या जनाबाईच्या चरणी नतमस्तक अर्पण करते आणि सेवेला पूर्णविराम देते.